अकोट ग्रामीण पोलिसांची जुगार अड्ड्यावर धाड, ऑपरेशन प्रहार अंतर्गत कारवाई, तीन लाख चौतीस हजारांचा मुद्देमाल जप्त. अकोट ऑपरेशन प्रहार अंतर्गत अकोट ग्रामीण पोलिसांनी जुगार अड्ड्यांवर धडक कारवाई करत तीन लाख चौतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई सव्वीस जुलै रोजी करण्यात आली. पोलिसांच्या सूत्रानुसार अकोट ग्रामीण पोलिसांना माहिती मिळाली की अकोट बोर्डी रोडवरील अब्दुल सलीम अब्दुल जलील यांच्या शेतालगत असलेल्या खोपडीजवळील झाडाखाली काही इसम पैशाच्या हारजीतवर जुगार खेळत होते. यावरून या ठिकाणी धाड टाकली असता शेख अक्रम शेख मुस्तफा वयवर्ष शेहेचाळीस राहणार इफ्तेखार प्लॉट अकोट, अनवर अली खुर्शीद अली वयवर्ष पन्नास राहणार ताहपुरा अकोट, समीर खान शेर खान वयवर्ष पस्तीस राहणार खतीबपुरा अकोट, मोहम्मद सलीम मोहम्मद अकबर वयवर्ष तेहतीस राहणार टेकडीपुरा अकोट, शेख अयुब शेख सत्तार वयवर्ष बेचाळीस राहणार गाजी प्लॉट अकोट, मोहम्मद अकिल मोहम्मद मुजेदार वयवर्ष चाळीस राहणार बडा अलावा अकोट, फिरोज अली जमीर अली वयवर्ष एक्केचाळीस वर्ष राहणार गाझी प्लॉट अकोट आदी जुगार खेळताना मिळून आले. वरील सर्वांच्या अंगझडतीत व डावावर एकूण तीन हजार पाचशे साठ रुपये, सहा मोबाईल एकाहत्तर हजार रुपये, चार दुचाकी दोन लाख साठ हजार रुपये असा एकूण तीन लाख चौतीस हजार पाचशे साठ रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. पुढील कायदेशीर कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात अकोट ग्रामीण पोलीस करतात. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी अकोट पडघन यांच्या मार्गदर्शनाखाली अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार Kishor Junghare, police head constable Umesh Solanke, police head constable Harish Sonawane, police head constable Shivkumar Tomar, Vasudev Thosare, police constable Rajesh Malekar, Sunil Patil यांनी केले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल गवई, अकोट, अकोला.